नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीचा वारा आता वेगानं वाहू लागलाय. आजपासून उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत सुरू झाली. 26 एप्रिलपासून ते 3 मे पर्यंत अर्ज भरण्याची मुदत असून अर्ज घेण्यासाठी आता इच्छुकांची जिल्हाधिकारी कार्यालयात गर्दी होऊ लागली. महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर झाली असून महायुतीकडून अद्यापही उमेदवार घोषित करण्यात आला नाही. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून इच्छुक असलेले मंत्री छगन भुजबळ यांनी अचानक निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतल्यानं महायुतीकडून नेमका उमेदवार कोण अशा चर्चा होऊ लागल्या. त्यातच आज भुजबळांचे एकनिष्ठ समर्थक राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस दिलीप अण्णा खैरे यांनी आज उमेदवारी अर्ज घेतला. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष अंबादास खैरे यांनी दिलीप अण्णा खैरे यांच्यासाठी अर्ज घेतल्याचं प्रसारमाध्यमांना सांगितलं.
घेतला आहे.
आमचे मोठे बंधू दिलीप जगन्नाथ खैरे, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यासाठी आम्ही आज नाशिक लोकसभेचा अर्ज घेतलेला आहे आणि त्यांच्या सूचनेनुसार आज आम्ही हा फॉर्म घेतलेला आहे. पुढच्या 1-2 दिवसामध्ये फॉर्म फिलअप करून.
म्हणजे तुमचा पहिलाच हा फॉर्म आहे.
हो.
तुम्ही सकाळी सकाळी आला होता.
हो.
काय नेमकं यामागचं प्लॅनिंग आहे? खरं म्हणजे तुम्ही सगळे जवळचे आहात आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकं काय सूचना आहे?
तर मी त्याच्यावर काही जास्त भाष्य करत नाही, पण लवकरच आम्ही हा फॉर्म हे करून आणि सोमवारी किंवा मंगळवारी फॉर्म हे करणार, भरणार आहे.
फॉर्म कोण भरणार पण?
दिलीप जगन्नाथ खैरे, प्रदेश सरचिटणीस आहेत ते, आमचे मोठे बंधू, ते फॉर्म भरणार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी उमेदवारी जाहीर करूनही नाशिकच्या जागेवर महायुतीचा तिढा न सुटल्यानं 8 दिवसांपूर्वी छगन भुजबळ यांनी मुंबई इथं पत्रकार परिषद घेऊन आपण माघार घेत असल्याचं सांगितलं. त्यातच आता पूर्वीपासून भुजबळांचे कट्टर निष्ठावंत समर्थक म्हणून समजले जाणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे यांनी उमेदवारी अर्ज घेतल्यानं अनेक राजकीय चर्चांना उधाण आलंय. निवडणुकीतून छगन भुजबळ यांनी माघार घेतली असून अजूनही राष्ट्रवादी काँग्रेसनं नाशिक लोकसभा मतदारसंघावर दावा सोडला नसल्यानं उमेदवारी अर्ज खरेदी केलेल्या दिलीप खैरे यांची उमेदवारी 2 दिवसात जाहीर होती की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. त्यामुळे ऐनवेळी महायुतीकडून नाशिकच्या जागेवर दिलीप खैरे यांचीही उमेदवारी जाहीर होऊ शकते असा आशावाद राष्ट्रवादी काँग्रेसनं व्यक्त केला.